नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ल्याचा प्रवास करणार आहोत. निसर्गाच्या सुंदरतेने नटलेला हा किल्ला आणि त्यामागील ऐतिहासिक वारसा जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत राहा. चला तर मग पूर्ण व्हिडिओ बघूया आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे अनिकेत कॉन्कर्स या ब्लॉग चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत शिवनेरी या किल्ल्यावर. तर चला भेटूया. गाडीला पार्किंग करण्यासाठी सोय आहे आणि इकडनंच हा रस्ता जातो वरती. कोणा जर खायला वगैरे काही पाहिजे असलं तर तुम्ही इथून घेऊ शकता.
काय घेणार सर? काय मसाला काकडी वगैरे बघा ना, काय मूर्ती वगैरे लागली तर.
गड चढताना आपल्याला मोठ्या प्रवेशद्वारापासून सुरुवात करून विविध दरवाजे आणि रक्षण प्रणाली पाहायला मिळते.
गडाच्या पायथ्यापासून तुम्ही बघू शकतात, खालपासून पायऱ्या चालू होतात आणि त्यानंतर हा आपण पहिल्या मुख्य दरवाजापर्यंत पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, आता आपण आलो तो या महादरवाजापासून. इथून तुम्ही बघू शकतात महादरवाजाच्या वरती जायला आपल्याला पायऱ्या आहेत आणि महादरवाजाच्या वरती आल्यावर आपल्याला मिळतो बघायला असा हा सुंदर असा व्ह्यू. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गडावरती खूप स्वच्छता आहे आणि प्रशासनाने खूप काळजी घेतलेली आहे गडाची. कुठल्याच प्रकारचा प्लास्टिक कचरा वगैरे इथं काय आपल्याला दिसत नाहीये. तर बघू शकता आता आपल्याला दुसरा दरवाजा लागलाय मागं.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोहोचलोय आणि दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. तुम्ही इकडे या. तुम्ही दरवाजावर बघू शकता, याच्यावर तर तुम्हाला नक्षी दिसतात दोन, एक ह्या साईडला आणि एक त्या साईडला आहे आणि मध्ये सुद्धा एक आहे. तर ह्या काय आहेत कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा.
प्रत्येक दरवाजावरती चढायला इथं तुम्ही बघू शकतात पायऱ्या दिल्या आहेत आणि या पायऱ्या प्रत्येक दरवाजाच्या वरपर्यंत जात आहेत.
आता आपण पोहोचलो तिसऱ्या दरवाजावर, परंतु त्याच्या मागं
चिराचा दरवाजा.
तो जो दरवाजा आहे तो आहे चिराचा दरवाजा. अजून सुद्धा आहे तसाच आहे. तुम्ही बघू शकता इथं गाडीची डागडुजी चालू आहे. जागे जागेवर तुम्हाला असे सूचना देऊ शकतात.
आता आपण चौथ्या दरवाजेपाशी येऊन पोहोचलोय. चौथ्या दरवाजाचं नाव आहे हत्ती दरवाजा. आणि आपण आता इथून वर जाऊ, तुम्हाला मागं दाखवतो. मित्रांनो, आता आपण हत्ती दरवाजातून थोडं पुढे आलोय. पुढे आले की आपल्याला दोन रस्ते, दोन वाटा दिसतात. डाव्या साईडनी वर पायऱ्या जातात आणि उजव्या साईडनी खाली शिवाई देवीचं मंदिर आहे, तिकडे एक वाट जाते. आपण त्या वाटेने जाऊया.
शिवनेरी किल्ल्याचा इतिहास सुमारे शेकडो वर्षे जुन्या यादव काळापासून आहे, परंतु त्याचे मोठे महत्त्व मराठ्यांच्या काळात उभे राहिले. राजमाता जिजाबाई साहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना येथे जन्म दिला आणि त्यांचे बालपण याच किल्ल्यात गेले.
ब्लॉगर आहे, ब्लॉगर.
आता या मंदिराच्या अलीकडचा दरवाजा आहे. हा दरवाजातून आपण
किल्ल्यातील महत्त्वाची ठिकाणे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान, शिवाई देवीचे मंदिर आणि प्राचीन जलव्यवस्थेसाठी प्रसिद्ध असलेल्या मोठ्या पाण्याच्या टाक्या.
मित्रांनो, आता आपण या मुख्य वाटेने आलोय. आता जी वरती वाट जाते तुम्ही बघू शकता, सरळ ही सरळ जाते गडावरती आणि खालच्या बाजूने या साईडला शिवाई मंदिराची वाट आहे, तुम्ही बघू शकता. या साईडला मंदिर आहे शिवाई देवीचं. तर आपण जाऊ पहिले गडावर.
आता आपण येऊन पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला ते जन्मस्थान आहे. तिकडे आपण मागं बघू शकतो. तिथं आता आपण जाणार आहोत.
क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज योगीराज छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की जय। भवानी! जय शिवाजी! मित्रांनो, हे आहे आता महाराजांचं जन्मस्थान आणि त्याच्या मागच तुम्ही बघू शकता इथं पाण्याची टाकी आहे. ह्या टाकीचं नाव बदामी टाकी आहे.
त्याचा आकार बदामासारखा असावा म्हणून त्याला बदामी टाकी म्हणतात. तर मित्रांनो, आत्ता आमचा शिवनेरी गड हा फिरून झालाय. आता आमच्याकडे वेळ आहे, त्यामुळे आम्ही असा विचार करतोय की इथून जवळच हरिश्चंद्रगड सुद्धा आहे, तर इथून पुढं हरिश्चंद्रगडवर जाऊन तिथं नाईटचा स्टे करायचा.
आणि आमचा नाईटचा स्टेचा व्हिडिओ आणि हरिश्चंद्रगडचा संपूर्ण व्हिडिओ हा नेक्स्ट व्लॉगमध्ये येणार, तो पण नक्की बघा.